एका छोट्या गावात, समुद्र किनाऱ्यापासून 2 मैल अंतरावर डोंगराच्या कुशीत वसलेलं एक छोटं गाव. त्या गावात राहत होता रामू. रामूचा जन्म तिथेच झाला, तिथेच तो लहानाचा मोठा झाला आणि तिथेच त्यानं आयुष्याची पहिली शिकवण घेतली. इमानदारी हीच खरी संपत्ती आहे. रामूचे वडील हरी गावातल्या शाळेत शिक्षक होते. त्यांनी रामूला लहानपणापासून सांगितलं होतं, बाळ, पैसा हरवला तर परत मिळतो, पण इमान हरवला तर माणूसच हरवतो. रामूने वयाच्या 16व्या वर्षी शाळा सोडली. घरची परिस्थिती बेताची, आई आजारी, लहान बहीण अशिक्षित. वडिलांच्या पगारातून चार माणसं जगणं कठीण होतं. म्हणून रामूनं गावातल्या सावकाराच्या शेतात कामाला सुरुवात केली. सकाळी 5 ते संध्याकाळी 6 मेहनत करून, घाम गाळून. तरीही दिवसाला फक्त 15 रुपये मिळायचे. पण रामू कधीच तक्रार करायचा नाही. मला माझं काम प्रामाणिकपणे करायचंय, उरलं देव ठरवेल, असं तो म्हणायचा. एकदा गावात जत्रा भरली. रामू शेतातून काम आटपून घरी परतत होता. रस्त्याच्या कडेला एक काळी चामड्याची पिशवी पडलेली दिसली. उघडून पाहिलं, त्यात 50,000 रुपये, एक सोन्याची अंगठी आणि एक चिठ्ठी होती. ही रक्कम श्री विठ्ठलराव यांची आहे, कृपया परत द्या. रामूच्या डोळ्यात पाणी आलं. 50,000 रुपये! त्याला आठवलं, आईच्या औषधासाठी 5,000 रुपये, बहिणीच्या लग्नासाठी 10,000 रुपये, घरचं छप्पर दुरुस्तीसाठी 5,000 रुपये आणि उरलेलं बँकेत ठेवून भविष्य सुरक्षित करायचंय. पण मग त्यानं पिशवी बंद केली. हे माझे नाही. रामू घरी गेला. आईला सांगितलं. आई म्हणाली, बाळ, तू बरोबर करतोय, पण सावध राहा. लोक विश्वास ठेवत नाहीत. रामू रात्री 11 वाजता विठ्ठलरावाच्या घरी गेला. विठ्ठलराव गावातले मोठे व्यापारी होते. त्यांचा मुलगा शहरात अभ्यास करायचा. ही पिशवी त्यांचीच होती. विठ्ठलरावांनी पिशवी उघडली, पैसे मोजले, अंगठी पाहिली. त्यांचे डोळे पाणावले. रामू, तू माझा जीव वाचवलास. हे पैसे माझ्या मुलाच्या शिक्षणासाठी होते. तू इमानदार आहेस. रामू म्हणाला, सर, मला फक्त माझं काम प्रामाणिकपणे करायचंय, बक्षीस नको. पण विठ्ठलरावांनी हट्ट धरला, किमान 5,000 रुपये घे, हे तुझं हक्काचे आहेत. रामू म्हणाला, नको सर, मी इमानदारीसाठी पैसे घेत नाही. त्या रात्री गावात बातमी पसरली, रामूने 50,000 रुपये परत केले. काही लोक हसले, मूर्ख आहे तो. काहींनी कौतुक केलं, असा माणूस आज कुठे मिळतो. काही वर्ष उलटली. रामू आता 25 वर्षाचा होता. गावातल्या बँकेत क्लर्कची नोकरी मिळाली. पगार 3,000 रुपये होते. घरची परिस्थिती सुधारली. आई बरी झाली. बहिणीचं शिक्षण पूर्ण झालं आणि लग्न ठरलं.
पण एक दिवस बँकेत मोठी चोरी झाली. रात्रीच्या वेळी कुणीतरी लॉकर फोडला. 5 लाख रुपये गायब केले. काही वेळात पोलीस आले. चौकशी सुरू झाली. पोलिसांनी सगळ्यांची झडती घेतली. रामूकडे काही सापडलं नाही. पण बँक मॅनेजर श्री शिंदे यांनी रामूवर संशय घेतला, कारण रामू एकटाच रात्री बँकेत थांबला होता. लॉकरची चाबी त्याच्याकडे होती. शिंदे म्हणाले, रामू, तू चोर आहेस. तुझ्याकडे पैसे सापडले नाहीत, पण तू लपवले असशील. रामू शांतपणे म्हणाला, सर, मी चोर नाही. माझ्यावर विश्वास ठेवा. पण शिंदे ऐकले नाही. त्यांनी रामूला निलंबित केलं. गावात बातमी पसरली. ही बातमी गावात पसरली, रामू चोर आहे. रामूच्या आईनं रडत रडत विचारलं, बाळ, खरंच तू? रामू डोळ्यात पाणी घेऊन म्हणाला, आई, मी कधी खोटं बोललो नाही, आजही नाही बोलणार. रामूची नोकरी गेली, मान गेला, पण इमान नाही. त्याने स्वतःच चौकशी सुरू केली. रात्री बँकेत कोण होतं? सीसीटीव्ही कॅमेरा बंद का होता? लॉकरची डुप्लिकेट चाबी कुणाकडे होती? रामू गुपचूप फिरला. गावातल्या एका मेकॅनिककडे गेला. गावात एक मेकॅनिक होता, त्याचं नाव होतं बबन. बबनला रात्री बँकेजवळ पाहिलं गेलं होतं. रामूने बबनला विचारलं, बबन, तू काय पाहिलंस? बबन घाबरला, काही नाही. रामू म्हणाला, मी तुझ्यावर विश्वास ठेवतो. तू सांगितलंस तर तुझं नाव गोपनीय राहील. बबन म्हणाला, रात्री 12 वाजता शिंदे साहेब आणि एक अनोळखी माणूस बँकेत गेले. त्यांनी लॉकर उघडलं, पैसे काढले, मला धमकी दिली, बोललास तर जीव घेऊ. रामूला धक्का बसला. मॅनेजरच चोर आहे. त्याला विश्वास बसेना. रामू पोलीस स्टेशनला गेला. इन्स्पेक्टर पाटील यांच्याकडे बबनला घेऊन गेला. बबनने सत्य सांगितलं. पोलिसांनी शिंदेला ताब्यात घेतलं. शिंदेने कबुली केली, मी कर्जात होतो, पैशाची गरज होती, रामूला गोत्यात आणलं. बँकेतनं 5 लाख मीच चोरले. बँकेला 5 लाख रुपये परत मिळाले. रामूची नोकरी परत मिळाली, पण त्यापेक्षा मोठं, त्याचा इमान परत मिळाला. गावातले लोक आता त्याचं कौतुक करू लागले. वृत्तपत्रात बातमी आली, इमानदार क्लर्कनं चोर मॅनेजरला पकडलं. या सगळ्या घटनामुळे रामू गावात प्रसिद्ध झाला. पण त्याला फक्त एकच गोष्ट हवी होती, शांत आयुष्य. एक दिवस गावात नवीन शिक्षिका आली, प्रिया. ती रामूच्या बहिणीची मैत्रीण होती. प्रियाला रामूची गोष्ट माहीत होती. तिचा रामूवर विश्वास होता. प्रिया रामूला म्हणाली, इमानदारी फक्त पैसे परत करणं नाही, तर स्वतःशी आणि आपल्या भावनांशी प्रामाणिक राहणंही आहे. रामू प्रियावर प्रेम करू लागला, पण तो घाबरला. रामू गरीब, तिला न्याय देऊ शकेल का? प्रियानं सांगितलं, मला पैसा नाही, माणूस हवाय आणि तुम्ही तेच आहात. दोघांचं लग्न झालं. वर्ष उलटली. रामू प्रियाला एक मुलगा झाला, हरी. रामू हरीला लहानपणापासून शिकवायचा, बाळ, पैसा कमवायला शिक, पण इमान गमावू नको, कारण इमानदार माणूस कधीच एकटा नसतो. गावात रामूचं नाव झालं, इमानदार रामू.
काही वर्षातच रामूने स्वतःची सहकारी मतपेटी सुरू केली, इमानदारी मतपेटी. लोकांनी विश्वास ठेवला, पैसे जमा केले, मतपेटी वाढली. रामू 70 वर्षाचा झाला. शांतपणे घरी बसला. हरी आता डॉक्टर झाला होता. प्रिया शाळेत मुख्याध्यापिका होती. एक दिवस रामू आजारी पडला. डॉक्टर म्हणाले, जास्त दिवस नाहीयेत. रामू हरीला म्हणाला, बाळ, माझ्याकडे पैसा नाही, पण इमान आहे. हाच माझा वारसा. रामू गेला, पण त्याची गोष्ट राहिली.